रोजचा नाश्ता काय बनवायचा हा प्रश्न आपल्याला नक्कीच पडतो, म्हणूनच फक्त 1 कप रव्यापासून असा सॉफ्ट जाळीदार नाश्त्याची रेसिपी फक्त तुमच्यासाठी घेऊन आले. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत. तर हा जो नाश्ता आहे अगदी झटपट बनतो आणि अगदी अप्रतिम चवीला लागतो. तर चला तर मग मंडळी, आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर असा सॉफ्ट मजेशीर नाश्ता बनवण्यासाठी आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी रवा घालूया. सगळं प्रमाण आपल्याला या एकाच वाटीने घ्यायचं आहे, तरच आपला जो नाश्ता आहे अगदी परफेक्ट बनतो. त्याचबरोबर याच वाटीने मी अर्धी वाटी दही घालते. त्याचबरोबर 1 चमचा तेल घालायचं आहे. जो आपला नाश्त्याचा चमचा असतो अगदी त्यानेच आपल्याला 1 चमचा यामध्ये तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे आपला जो नाश्ता आहे तो अगदी सॉफ्ट बनतो. त्याचबरोबर अर्धी वाटी पाणी. तर आता आपल्याला याचं मिक्सरला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मी मिक्सरला याचं बॅटर बनवून घेतलं आहे. छान असं हे बॅटर आपलं तयार झालं आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे मी हे बॅटर एका दुसऱ्या पसरट भांड्यामध्ये काढून घेतले. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा साखर, त्याचबरोबर अर्धा चमचा कच्चे जिरे घालायचं, त्यामुळे आपला जो नाश्ता आहे अगदी चविष्ट बनतो. त्याचबरोबर इथे मी चवीपुरतं मीठ देखील घालते आणि एक 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि एक अर्धा इंच आलं मी खलबत्त्यामध्ये ओबडधोबड ठेचून घेतलं आहे, ते देखील यामध्ये घालते. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला आता एक पाव वाटी पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून तेच पाणी मी या बॅटरमध्ये घालते. तर आता हे आपण व्यवस्थित एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघा, मी हे जे बॅटर आहे चांगलं मिक्स करून घेतले. आता आपण हे 5 ते 10 मिनटं असंच भिजण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण इकडे चटणीची तयारी करू. तर चटणीसाठी इथे मी अर्धी वाटी कोथिंबीर घेते. त्याचबरोबर यामध्ये 2 चमचे भाजलेले शेंगदाणे घालायचे. तुम्ही याऐवजी जे डाळवं असतं, फुटाणीची डाळ असते, ती देखील घालू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा साखर, 2 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे मी याचे तुकडे करून घालते, पाव चमचा जिरे, त्याचबरोबर एक अर्धा चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. यामुळे आपली जी चटणी आहे अगदी चटपटीत बनते. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही चमचाभर दही जरी घातलं तरीही चालेल. चवीपुरतं मीठ घालू. तर आता ही जी चटणी आहे आपण थोडीशी पातळसरच करणार आहोत, त्यासाठी अगदी 4 ते 5 छोटे चमचे इथे मी पाणी घालते. तर आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ.
तर इथे आपली मस्त अशी चटपटीत चटणी देखील तयार आहे. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर देखील खूप छान आले, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट देखील नाही आहे. तर आता तुम्ही ज्या कोणत्या प्लेटमध्ये नाश्ता बनवणार आहात त्या प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी ढोकळ्याची प्लेट घेते, तुम्ही कोणत्याही प्लेटमध्ये किंवा डब्यामध्ये देखील हा नाश्ता बनवू शकता. तर आता इकडे आपलं बॅटर देखील छान असं भिजलं गेलं आहे, पहिल्यापेक्षा हे थोडंसं घट्टसर झालं आहे. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा इनो फ्रूट सॉल्ट, त्याचबरोबर यावरती आपण 1 चमचाभर पाणी घालू. तर आता हे आपण अगदी व्यवस्थित एकाच दिशेने इनो चांगला मिक्स होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा बॅटर अगदी फुलू लागलं आहे, हलकंसं होत चाललं आहे हे. तर इथे तुम्ही बघू शकता हे जे बॅटर आहे मी एकाच दिशेने फिरवते. तर आता आपण हे बॅटर तेल लावून घेतलेल्या प्लेटमध्ये ओतून घेऊया. तर इथे मी बॅटर प्लेटमध्ये ओतून घेतले. आता यावरती मी थोडासा पावभाजी मसाला टाकते. तुमच्याकडे सांबर मसाला असेल तर तो देखील घालू शकता. यामुळे आपला जो नाश्ता आहे चवीला तर अप्रतिम लागतो, पण दिसायलाही खूप छान दिसतो. तर आता इकडे मी एका इडली पात्रामध्ये पाणी देखील उकळण्यासाठी ठेवलेलं. तर पाणी बघा छान असं उकळलं गेले. तर आता यावरती आपण ही बॅटर घातलेली प्लेट ठेवून देऊया आणि आता याला झाकण लावून 10 ते 12 मिनटं लो मीडियम गॅसवरती आपण हा जो नाश्ता आहे तो चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघा 10 ते 12 मिनटं झालेली आहेत. तर तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा हे जास्त फुललं गेलं आहे. तर हे चेक कसं करायचं, तर अगदी मधोमध चाकू घालून बघायचा. तर अगदी बघा साफ निघतंय. याचाच अर्थ आपला जो हा नाश्ता आहे तो छान असा शिजला गेला आहे. तर आता हे आपण थंड करून घ्यायचं आहे. एक 5 ते 10 मिनटं आपण छान असं हे थंड करून घ्यायचं आणि त्यानंतरच आपण हे कट करून घेणार आहोत. तर इथे बघा हे अगदी पूर्णपणे थंड झालं गेलं आहे. तर आता आपण हे कट करून घेऊया. तर इथे मी हे ट्रायंगल शेपमध्ये कट करते. तुम्हाला आवडत असेल तर कोणत्याही शेपमध्ये तुम्ही हे कट करू शकता.
तर तुम्हाला मी एक दाखवते. तर हे बघा, अगदी जाळीदार हा नाश्ता आपला तयार आहे. दिसायला देखील अप्रतिम दिसतोय, छान असा फुगला गेलाय. तर आता याला आणखीन थोडंसं टेस्टी बनवण्यासाठी इथे मी एका पॅनला तेल लावून घेते आणि यावरती आपण जे कट करून घेतलेले पीसेस होते ते यावरती ठेवूया आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण याला दोन्ही बाजूनी हलकंसं क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर असं केल्यामुळे अगदी अप्रतिम चव लागते, तुम्ही हे नक्की करून बघा. तर हे बघा, या बाजूने हलकंसं हे लालसर झालं आहे. तर आता दुसऱ्या बाजूनेही आपण पलटून थोडंसं भाजून घेऊया. तर याआधीही मी तुम्हाला भरपूर अशा नाश्त्याच्या रेसिपीज दाखवल्यात, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर हे बघा, मस्त असं हलकंसं हे क्रिस्पी होत चाललं आहे. तर आता हे आपण बाजूला एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच पद्धतीने बाकीचे जे कट करून घेतलेले पीसेस आहेत ते देखील आपण असंच हलकंसं भाजून घेऊया. तर इथे आपला सॉफ्ट जाळीदार असा नाश्ता तयार आहे, सोबत चटणी देखील तयार आहे. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.